ओम पितृगणाय विद्महे जगतधारी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील 15वा दिवस म्हणजे प्रोष्ठपदी भाद्रपद पौर्णिमा. या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर पौर्णिमेच्या दिवशी व्रतवैकल्य करून किंवा उपवास करून रात्री चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे. यंदा चतुर्दशी आणि पौर्णिमा या दोन्हीही तिथी एकत्र आल्यामुळे आपल्याला याच दिवशी लाडक्या गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. दरवर्षी अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषामध्ये भावपूर्ण वातावरणामध्ये जलाशयाच्या ठिकाणी गणपती बाप्पांना निरोप देण्याची परंपरा आहे आणि पुढच्या वर्षापर्यंत पुन्हा आपण गणपती बाप्पाची वाट पाहण्यासाठी सज्ज होतो. भाद्रपद पौर्णिमेपासूनच पितृपक्षाला सुरुवात होते. पुढे तो पितृपक्ष 16 दिवस चालतो. साधारणतः घटस्थापनेपर्यंत पितृपक्ष हा पाळला जातो. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी श्राद्ध पक्षाला सुरुवात होते. त्यामुळे मग बऱ्याच जणांना प्रश्न हा पडतो की आपण दर पौर्णिमाप्रमाणे या भाद्रपद पौर्णिमेला सुद्धा आपल्या पौर्णिमेच्या काही पूजा अर्चा असतील, व्रतवैकल्य असतील तर ती करू शकतो का? याशिवाय आपल्याला या दिवशी सत्यनारायण करता येईल का? यंदा भरीत भर म्हणजे या पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचं ग्रहण सुद्धा आलेलं आहे. तर मग सगळ्या गोष्टी आपण पाळायच्या नेमक्या कशा? त्याचबरोबर पौर्णिमेचा श्राद्ध कधी करावं हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेला नाव आहे प्रोष्ठपदी पौर्णिमा. हिंदू दिनदर्शिकानुसार यावर्षी भाद्रपद महिन्याची पौर्णिमा मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी सुरू होत असून ही तिथी बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीच्या आधारे भाद्रपद पौर्णिमा 18 सप्टेंबर रोजी वैध आहे, पण ती सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी समाप्त होते. त्यामुळे या दिवशी आपण प्रतिपदा श्राद्ध करू शकतो. पौर्णिमा श्राद्ध वेगळं असतं आणि प्रतिपदा श्राद्ध वेगळं असतं, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. यंदा भाद्रपद पौर्णिमेचा व्रत आपल्याला मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी पाहायचं आहे. त्या दिवशी चंद्रोदय दिनांक 17 सप्टेंबर रोजी पाळायचे आहे. त्या दिवशी संध्याकाळी 6:03 सुरू होईल. जे व्रत पाळतील किंवा ज्यांना पौर्णिमेचा उपवास करायचा असतो त्यांनी संध्याकाळी 6:03 अंधार पडल्यावर चंद्राची पूजा करावी. भगवान सत्यनारायणाची कथा तुम्ही या दिवशी श्रवण करू शकता. सत्यनारायणाचे व्रत तुम्हाला करायचे असेल तर पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण करत असाल तर या दिवशीसुद्धा तुम्हाला सत्यनारायण करता येईल. गणपती बाप्पांचे विसर्जनसुद्धा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. सत्यनारायणाची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते असं मानलं जातं. आता चंद्राचं ग्रहण जे आहे ते भारतातून दिसणार नाहीये, तरी बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न असतो की फक्त भारत देशापुरता चंद्र मर्यादित नाहीये, संपूर्ण जगभरात म्हणजे देश कोणताही असेल तर तिथे चंद्र सूर्य अस्तित्वात आहे. मग आपण हे चंद्राचं ग्रहण पाळायचे की नाही पाळायचं? खगोलशास्त्राचा ज्ञान असणारे विविध ज्योतिष किंवा शास्त्रकार या विषयावर योग्य पद्धतीने अभ्यास करून मगच आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना सल्ला किंवा मार्गदर्शन देण्याचं काम करत असतात. आपण सुद्धा त्यांचा मान राखला पाहिजे. कधीही काशीचे प्रसिद्ध ज्योतिष चक्रपाणी भट्ट यांनी सुद्धा चंद्राच्या ग्रहणाबाबत हा सल्ला दिला आहे की भारतामधून हे दिसणारे नाहीये, त्यामुळे हे चंद्राचं ग्रहण आपल्यासाठी वैध नाहीये. कोणत्याही प्रकाराचे नियम किंवा सूतक आपल्याला यासाठी पाळायचं नाहीये. आणि याच कारणामुळे आपण दर पौर्णिमांना जे काही विधिवत करत असतो, पूजा अर्चा करत असतो, सत्यनारायण करत असतो, ते सगळं काही आपण या दिवशी करू शकतो. भाद्रपद पोष्टपदी पौर्णिमेच्या दिवशी यंदा रवियोग तयार होत आहे. रवियोग हा अत्यंत महत्त्वाचा आणि लाभाचा योग असतो. हा रवियोग सकाळी 6:07 सुरू होईल आणि दुपारी 1:53 राहील. रवियोगामध्ये पूजा करायला कधीच हरकत नसते, कारण या रवियोगामध्ये आपण जर पूजा अर्चा केल्या तर आपल्या सर्व प्रकारच्या दोषांना तिलांजली मिळते, सर्व प्रकारचे दोष नाहीसे होतात. कारण रवी म्हणजे काय तर सूर्य अर्थात आहे. या रवियोगामध्ये सूर्याचा प्रभाव अधिक असल्यामुळे आपण ज्या काही पूजा अर्चा करतो तर त्याचा पटकन लाभ आपल्याला होतो. त्यामुळे तुम्हाला सत्यनारायण पूजासुद्धा संध्याकाळी किंवा रात्री करायची नसेल तर तुम्ही ती दिवसभरात कधीही करून घेऊ शकता. खास करून तुम्ही रवी योगामध्ये केली तर तुम्हाला त्याचा दुप्पट प्रमाणात लाभ होईल. उदय तिथीनुसार दिनदर्शिकेवर पौर्णिमेची तिथी 18 सप्टेंबर 2024ला बुधवारच्या दिवशी जरी दाखवलेली असली तरी पण त्या दिवशी पौर्णिमा सकाळी 8:03 असणार आहे. 8:04 भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ही तिथी सुरू होईल. त्यामुळे पौर्णिमेचा दिवस आपल्याला लागू करायचा असेल तर तो 17 सप्टेंबरलाच करायचा आहे. आपले सत्यनारायण असतील, पौर्णिमेच्या ज्या काही पूजा विधी असतील त्यासुद्धा आपल्याला 17 सप्टेंबरलाच उरकून घ्यायच्या आहेत.
प्रतिपदा श्राद्ध आपण 18 तारखेला करू शकता. मात्र ज्या घरातील व्यक्तींचा मृत्यू पौर्णिमे तिथीला झालेला असेल तर मग पौर्णिमा श्राद्ध मात्र आपल्याला 17 सप्टेंबरला न करता भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला म्हणजे संकष्टी चतुर्थी श्राद्ध असतं त्या दिवशी करता येईल किंवा अष्टमी श्राद्ध असतं त्या दिवशी करता येईल किंवा मग द्वादशी श्राद्ध असतं तेव्हा करता येईल. मग डायरेक्ट रवी पित्री अमावस्येला, सर्व पित्री अमावस्येला तुम्ही अशा व्यक्तींची पौर्णिमासुद्धा श्राद्ध करू शकता. तारखेनुसार सांगायचं झालं तर 21 सप्टेंबर, 24 सप्टेंबर, 29 सप्टेंबर किंवा 2 ऑक्टोबर यापैकी कोणत्याही एके दिवशी तुम्ही पौर्णिमा श्राद्ध करू शकता. भाद्रपद पौर्णिमा ही उमा महेश्वर व्रत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. भविष्य पुराण असे सांगतं, उमा महेश्वर व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला करावं. परंतु नारद पुराण असं सांगतं, हे व्रत भाद्रपदच्या पौर्णिमेला करावं. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हे व्रत करायचं असेल तर तुम्ही ते यंदा 17 सप्टेंबरला करू शकता. महिलांसाठी या व्रताचा विशेष महत्त्व आहे. या व्रताच्या प्रभावामुळे त्या महिलांची मुलं बुद्धिमान होतील आणि त्यांना म्हणजे महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त होईल. घरातील पूजेच्या ठिकाणी शिवा आणि पार्वतीच्या मूर्तींची स्थापना करताना तुम्ही त्यांचे ध्यान करू शकता. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आपण आपल्या घरामध्ये भगवान शिवशंकरांची मूर्ती ठेवू शकत नाही. एकतर ठेवला तर भगवान शिवशंकरांचा फोटो त्यांच्या संपूर्ण परिवारासह आपण पूजा करू शकतो किंवा ठेवलं तर शिवलिंग आपण ठेवू शकतो. माता पार्वतीची मूर्ती, आत्ता पार्वतीची मूर्ती सेपरेट ठेवायला काहीच अडचण नसते. तशीही आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते. त्यामुळे तुमच्याकडे जर संपूर्ण शिवपरिवाराचा फोटो असेल तुम्ही त्यांची पूजा या दिवशी करू शकता किंवा शिवलिंग मग ज्यामध्ये संपूर्ण शिवपरिवार सामावलेला आहे तरी पण या दिवशी तुम्ही शिवलिंग आणि अन्नपूर्णा देवी यांच्या मूर्तीची पूजा करू शकता. ओम उमा महेश्वराय नमः किंवा ओम उमापती महादेवाय नमः किंवा ओम गौरी शंकराय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत तुम्ही या दिवशी शिवलिंगाची आणि अन्नपूर्णा देवीची पूजा करू शकता. थोडक्यात काहीतरी या दिवशी भगवान शिवशंकरांची आणि माता पार्वती यांची अर्थ भगवती रूपाचं ध्यान करायचं असतं. त्यांना धूपदीपांनी ओवाळायचं असतं. त्यांना जे जे आवडते फूल, बेलपत्र, सुगंधी फूल, लाल फूल, पांढरे फूल समर्पित करायचे असते. शुद्ध तुपापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य या दिवशी आपल्याला ठेवायचा असतो. शिवलिंगावर तुम्ही नेहमीप्रमाणे म्हणजेच श्रावणामध्ये ज्या पद्धतीने आपण अभिषेक करत होतो त्या पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. या दिवशी उपवास करताना तुम्हाला मिठाचे अन्नपदार्थ खाता येणार नाहीत.
ओम उमा महेश्वरांची अगदी थोडक्यात मी तुम्हाला आता कथा सांगत आहे. मत्स्य पुराणामध्ये या व्रताचा उल्लेख आढळतो. आता कथा ऐका. एका महर्षी भगवान शिवशंकरांचं दर्शन घेऊन परतत होते. वाटेत त्यांना भगवान विष्णू भेटले. महर्षींनी भगवान विष्णूंना शंकरांनी दिलेले बेल्वपत्राची माळ दिली. भगवान विष्णूंनी ती माळ स्वतः घातली नाही आणि ती माळ गरुडाच्या गळ्यात घालून दिली. यामुळे दुर्वास ऋषी संतप्त झाले आणि म्हणाले, तुम्ही भगवान शिवशंकरांचा अपमान केलेला आहे. यामुळे तुमची लक्ष्मी निघून जाईल. तुम्हाला क्षीरसागरातून हात धुवावे लागतील आणि शेषनागसुद्धा तुम्हाला मदत करू शकणार नाहीत. हे ऐकून भगवान विष्णूंनी महर्षी दुर्वासांना नमस्कार केला आणि मुक्त होण्यास मार्ग विचारला. कारण त्या काळामध्ये सुद्धा ऋषीमुनींचे सुद्धा शाप हे अतिशय महत्त्वाचे मानले जायचे आणि ते खरे सुद्धा व्हायचे. त्यातून देवी देवता सुद्धा चुकल्या नाही. तर महर्षींनी भगवान विष्णूंना सांगितलं, उमा महेश्वराचं व्रत करा, तसंच तुम्हाला या सगळ्यात गोष्टी परत मिळतील किंवा तुमचं पापशालन होईल. तुम्ही जो काही गुन्हा केलेला आहे त्यातून तुम्हाला मुक्ती मिळेल आणि माझा शाप यामुळे मी मागे घेईन. त्यानंतर भगवान विष्णूंनी स्वतः हे उमा महेश्वराचं व्रत केले. त्यामुळे त्या व्रताच्या प्रभावामुळे माता लक्ष्मी आणि त्यांच्या सर्व शक्ती भगवान विष्णूकडे परत आल्या. तर तुमच्यापैकी ज्या महिलांना आपल्या मुलाबाळाच्या कौटुंबिक विकासासाठी किंवा मुलांच्या कल्याणासाठी, पतीचा दीर्घायुष्यासाठी आणि तुमचे सौभाग्य अखंडपणे कायम टिकून राहावं यासाठी हे व्रत करायचं असेल तर तुम्ही ते नक्की करा. यासाठी विधवा, सवाशिनी, कुमारिका असा कोणताही भेदभाव नाहीये. आपल्याला स्वतःला असं वाटतं ना की आपल्या कुटुंबाचे कल्याण व्हावं, त्यासाठी आपण उमापती महादेवांना साकडं घालावं. त्यानिमित्ताने माता पार्वतीची सेवासुद्धा आपल्याकडून होईल. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला लाभेल. तर नक्की तुम्ही मनोभावे हे व्रत करा आणि या व्रताचा प्रभाव तुम्हाला नक्की जाणवेल. कारण या दिवशी आहे रवियोग, तर मग उपवास तुम्ही दिवसभर करू शकता आणि रात्री चंद्रोदय झाले की चंद्रदेवांना अर्घ्य देऊन मग हा उपवास सोडू शकता. आता हा दिवस माता लक्ष्मीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे तुम्ही या दिवशी रात्री माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. तांदळाची खीर बनवायची आणि तुमच्याकडे केशर असेल तर केशर काडीसुद्धा त्यावर ठेवू शकता. नसल्यास फक्त तांदळाची खीर बनवून त्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. आता पौर्णिमेच्या निमित्तानं गर्भवती महिलांसाठी खिरीचा एक खास उपाय सांगते. अत्यंत प्रभावी आणि आजमावलेला असा उपाय आहे. बऱ्याच महिलांनी आतापर्यंत केलेला सुद्धा असेल. ज्या महिलांना पौर्णिमेच्या दिवशी तांदळाची खीर बनवून थोडा वेळ त्या चंद्रप्रकाशामध्ये ठेवतात.
उघडी न ठेवता हवं तर तुम्ही पांढऱ्या उपरण्याने किंवा पांढऱ्या पातळ कपड्याने ती झाकून ठेवली तरी पण चालेल. घरातील प्रत्येक भागातील वातावरण आत्ताच्या दृष्टीने तेवढे शुद्ध असेल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे इतर रंगीत कपड्यांनी देखील झाकण्यापेक्षा तुम्ही पातळ अशा पांढऱ्या कपड्याने किंवा उपरण्याने ती खीर 10-15 मिनिट चंद्रप्रकाशामध्ये झाकून ठेवा. त्यानंतर काय करायचं आहे तर तुम्ही ती खीर चंद्रप्रकाशामध्ये बसूनच खायची आहे. ज्या बाहेर बसून खाणे शक्य होणार नाही त्यांनी घरात बसून खा, पण त्यावेळेस माता लक्ष्मीचा, भगवान श्री हरी विष्णूंचं ध्यान तुम्ही अवश्य करा. सोमेश्वराय नमः या मंत्राचा सुद्धा 108 वेळा अवश्य जाप करा म्हणा. आणि ती खीर खाल्ल्यामुळे काय होते तर आपल्या पोटामध्ये जो गर्भ वाढत असतो, म्हणजेच गर्भवती महिलांच्या पोटामध्ये जो गर्भ वाढत असतो तर ते बालक आहे ते तेजस्वी बालक म्हणून जन्माला येते. त्याला सर्व प्रकाराची सुख मिळतात. भगवान शिवशंकर, माता पार्वती, भगवान श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. आणि त्या बालकाच्या त्याचबरोबर त्याच्या आईच्या कुंडलीतील जो काही चंद्रग्रह असतो तो सुद्धा मजबूत व्हायला मदत होते. त्यामुळे आपण बाळ सर्व प्रकाराच्या बौद्धिक विकासाने परिपूर्ण असावं, त्याला सर्व सुखे याही तुम्ही जर गर्भवती असाल किंवा तुमच्या सुना मुली गर्भवती असतील तर हे उपाय अवश्य नक्की करा. तुम्हाला त्याचा प्रभाव नक्कीच पाहायला मिळेल. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम शिवशंकराय नमः, ओम उमापती महादेवाय नमः टाईप करा आणि लाईकसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओम उमा महेश्वराय नमः, ओम लक्ष्मी हरी नमः. धन्यवाद.